26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यापासून वेगळे करून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्याला काल सोमवारी 42 वर्षे पूर्ण झाली आहेत. मात्र या काळात ग्रामीण भागाचा अद्याप विकास झालेला नाही. आजही नागरिकांना पक्क्या रस्त्यांअभावी फुटपाथवरून प्रवास करावा लागतो. गावात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने नागरिकांना नाल्यांचे किंवा नदीच्या झऱ्याचे पाणी प्यावे लागते. एवढेच नव्हे तर दरवर्षी पावसाळ्यात जिल्ह्यातील 323 गावांचा जगाशी संपर्क तुटलेला असतो. जिल्ह्यातील 67 गावांपर्यंत जाण्यासाठी प्रशासनाने अद्यापही काँक्रीटचे रस्ते न केल्याने या गावांतील नागरिक बससेवा व अन्य सुविधांपासून वंचित आहेत. देश स्वतंत्र होऊन 77 वर्षे पूर्ण झाली असून गडचिरोली जिल्ह्याच्या निर्मितीला 42 वर्षे झाली आहेत. या कालावधीत गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागात विकासाची गंगा पोहोचणे गरजेचे होते. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांची निष्क्रियता आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे आजही परिसरातील रहिवासी मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. आजही जिल्ह्यातील 67 गावांपर्यंत काँक्रीटचे रस्ते बांधण्यात आलेले नाहीत. या गावांमध्ये आरमोरी तालुक्यातील 1, कुरखेडा 1, कोरची 7, धानोरा 14, गडचिरोली 1, मुलचेरा 4, एटापल्ली 1, भामरागड 28, अहेरी 9 आणि सिरोंचा तालुक्यातील 1 गावाचा समावेश आहे. या गावांपर्यंत पोहोचण्यासाठी कायमस्वरूपी रस्त्यांअभावी गावातील नागरिक शतकानुशतके पदपथावरून प्रवास करत आहेत.
या गावात.
जिल्ह्यातील 323 गावांसाठी पावसाळा हा शाप ठरला आहे. देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही तत्कालीन पालकमंत्री म्हणून काम पाहिले आहे. दोन्ही मंत्री गडचिरोलीचे लाडके आहेत. असे असतानाही आदिवासींच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. शतकानुशतके फुटपाथवरून प्रवास करणे आदिवासींच्या नशिबात लिहिले आहे. सदरील बातमी दैनिक भास्करची आहे.